रोहित दिघे निळी पट्टीमध्ये, सूरज चोरगे लाल पट्टीतला पैलवान आहे.
नगरसेवक दीपकजी पोटे यांचं सहर्ष स्वागत.
दोघं एका ठिकाणी सराव करणारे आणि वस्ताद बाबा चोरगे.
हॅलो, रॅम्प वरती उभे असलेले निखिल पाटील, आपण त्या ठिकाणी थांबू नका, सगळ्यांना खाली घ्या तिथनं, कोणीच थांबू नका. कुमार गटाची फायनल सुरू आहे, मागे प्रेक्षक उभे आहेत.
वा हो, डंकी मारली रोहित दिघ्याला.
कौस्तुभजी आपल्याला विनंती आहे, सगळ्यांना खाली घ्या, सगळ्यांना खाली घ्या.
जरा शांतता.
छोट्या स्टेजवर उपस्थित सर्वांना विनंती, आपण खाली चालायचंय.
ओ बाहर अंदाज. थांबा जरा. चंद्रकांत मोहोळ.
छोट्या व्यासपीठावरती उभे असलेले सर्वजण, आपल्याला मी पुन्हा पुन्हा विनंती करतोय, कृपया सहकार्य करा. बाबाजी, कुमार गटाची ही फायनल झाल्यानंतर त्यांचा पारितोषिक सोहळा पूर्ण झाल्यानंतरच आपण फायनल कुस्तीला सुरुवात करूयात.
हा येस, एकच कुस्ती आता बाकी आहे नंतर.
पंचांची देखील आपण त्यांचा देखील सन्मान करायचा आहे, त्यामुळे आपण थोडासा वेळ आम्हाला नक्की राखीव द्या. हॅलो हॅलो, निलेशजी मोळ यांचं देखील सहर्ष स्वागत. महिला हॅलो, महिला गटाच्या ज्या विजेत्या ठरल्या तिघी जणी, त्यांना विनंती, आपलं सर्टिफिकेट घेऊन जायचंय. आपलं सर्टिफिकेट या ठिकाणी राहिलेलं आहे, सर्टिफिकेट घेऊन जा. हॅलो, विजय शिंदे यांचं सहर्ष स्वागत.
बर, हो हो हो, चालेल चालेल. किती तारखेला आहे? नाही नाही, माहिती नाही काय. बरं, इथं येणार आहे का?
Challenge success, blue 2, red 7, 2-7.
हा हा, फोन करतो की तात्या. हा, थांबा. एक गाडी.
आणि दोघं जीवाभावाच्या रोज एका तालमीत गणेश दांगट यांच्या तालमीत सराव करणारे जीवाभावाचे मित्र पण लढले जिगरबाजीनं. सूरज चोरगे गदेचा मानकरी आणि ई बाईकचा मानकरी ठरला.
हॅलो, हिंदू गर्जना,
आणि चलो, ही दोस्ती, ही दोस्ती.
जोरदार टाळ्या.
आणि पहा, ज्याला हरवला, ज्या जिंकला त्यांनाच खांद्यावरती. हे आदर्श, हा आदर्श तमाम कुस्ती शौकीनाचा आहे.
या ठिकाणी कुमार गटाचे राहिलेले आपण पारितोषिक वितरण सोहळा ज्या ठिकाणी करतो, मी सर्वांना विनंती आहे, हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपचे सर्व समिती यांच्या हस्ते या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळा संपन्न होईल व्यासपीठाजवळ. त्यामुळे.